नमस्कार, मी तनया. News Uncut च्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय सरकारमध्ये न्याय मिळत नाही, सुप्रिया सुळे यांचा आरोप. कोल्हापुरातील शेतकरी पुत्रानं बनवलं एआयच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण Sifra Tool. आंतरमहाविद्यालयीन कबड्डी सामन्यामध्ये मोठी चुरस. आणि चिमुरड्या विद्यार्थ्यांना पाहावे लागतायत दारूच्या नशेत बेधुंद झालेले गुरुजी. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना सुप्रिया सुळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे, लोकांना काहीच कळत नाहीये, सरकारनं काढलेल्या जीआरची अंमलबजावणी व्हायला हवी, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. काही लोकांच्या वक्तव्यामुळे वातावरण बिघडत आहे, सरकारनं कटुता वाढवू नये, कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय सरकारमध्ये न्याय मिळत नाही, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलाय.
नाही, ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत. सरकारने ज्या पद्धतीने हे सगळे GR काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ आणि ज्युडिशियरी डिपार्टमेंटची सविस्तर चर्चा केली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे. जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
ओबीसी पण आक्रमक होताना दिसत आहेत, ते देखील मोर्चा घेऊन, महामोर्चा घेऊन मुंबईला जाण्याची तयारी.
हे खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये गुणागोविंदाने, प्रेमाने, आदराने, विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते एकत्र, पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट्स असतील किंवा सगळ्यांची चर्चा न, मी अनेक वेळा विनंती केलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या, आमची बोलायची मदत करायची तयारी आहे. तर महाराष्ट्र सरकारने ही कटुता वाढवू नये. हा खूप आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि शांतता प्रिय हा महाराष्ट्र. पण प्रत्येक गोष्टीला हे दुर्दैव आहे की सगळ्यांना आंदोलन, कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय या सरकारमध्ये न्यायच मिळत.
गोंदियाच्या देवरी तालुक्यातील मोहगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक चक्क दारू पिऊन शाळेत आलाय व खुर्चीवर बसून झोपत असल्याचं समोर आले. गावकऱ्यांनी अचानक शाळेला भेट दिल्यानं सदर प्रकार समोर आलाय. RS Bahekar असे या मद्यपी शिक्षकाचं नाव आहे. दारूच्या नशेत सदर शिक्षक खुर्चीत बसून टेबलावर पाय ठेवून झोपी गेल्याचं समोर आलंय. संबंधित शिक्षकाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सोशल मीडियावर याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
पुण्यातील आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धा अंतर्गत मराठवाडा इंजिनिअरिंग कॉलेजतर्फे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात कबड्डीच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यात 38 महाविद्यालयांनी सहभाग घेतला असून गेल्या 2 दिवसांपासून या स्पर्धा सुरू आहेत. मुलांच्या कबड्डीत मराठवाडा इंजिनिअरिंगने प्रथम तर सरहद कॉलेजने द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. मुलींच्या कबड्डीत मोठी चुरस पाहायला मिळत असून मुलांच्या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट 12 मुलांची निवड पुणे शहर कबड्डी संघात करण्यात आल्याची माहिती संयोजक डॉक्टर तुषार गुजर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार गुजर, मराठवाडा मित्र मंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शारीरिक शिक्षण संचालक या पदावर कार्यरत आहे. 9 आणि 10 सप्टेंबर रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पुणे शहर विभागाच्या आंतरमहाविद्यालयीन कबड्डी मुले व मुली या क्रीडा स्पर्धांचं आयोजन मराठवाडा इंजिनिअरिंग कॉलेजतर्फे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुलात करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये पुणे शहर विभागातील तब्बल 38 महाविद्यालयाच्या संघांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि काल कबड्डी मुलांच्या स्पर्धा पार पडल्या. त्याच्यामध्ये मराठवाडा मित्रमंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालयाने विजेतेपद पटकवले, सरहद महाविद्यालयाने उपविजेतेपद, तर मराठवाडा मित्रमंडळाचे वाणिज्य महाविद्यालयाने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि आज कबड्डी मुलींच्या स्पर्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुलात पार पडतील. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या आंतरविभागीय स्पर्धा चांदवड नाशिक येथे होणार आहेत, त्या स्पर्धा 16 व 17 सप्टेंबरला होणार आहेत. आणि काल ज्या आंतरमहाविद्यालयीन कबड्डी मुलांच्या स्पर्धा झाल्या, त्यातली विविध महाविद्यालयातील सर्वोत्कृष्ट 12 मुलं पुणे शहर विभागाच्या संघामध्ये सहभागी सिलेक्ट झालेली आहेत, त्यांची निवड झालेली आहे. आणि पुणे शहर विभागाचा संघ चांदवड नाशिक येथे होणाऱ्या आंतरविभागीय स्पर्धेसाठी पुणे शहर विभागाचे प्रतिनिधित्व करेल. धन्यवाद.
आता बातमी आहे कोल्हापुरातील शेतकरी पुत्राच्या उल्लेखनीय कामगिरीची. शैक्षणिक कर्ज घेऊन शिकणाऱ्या कोल्हापुरातील शेतकरी पुत्रानं एआयच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण सिफ्रा एआय टूल बनवलंय. शिवाय भारत सरकारकडूनही त्याला मान्यता मिळाली आहे. संशोधन, व्यवसाय निर्मिती आणि माहिती विश्लेषण करण्यासाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञानातील माध्यमांचा वापर करावा लागतो. एकाच वेळी ही तंत्रज्ञान वापरणं जिकरीचं होतं. त्यामुळे यातून अपेक्षित उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी संशोधक व्यावसायिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. याचाच विचार करून कोल्हापुरातील डॉक्टर DY Patil engineering कॉलेजचा विद्यार्थी संकेत सर्जेराव पाटील यांनी एआयच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण टूल विकसित केलंय. या टूलमधून डेटा विश्लेषण, दृश्यांकन, मशीन लर्निंग मॉडेल करण्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे. दरम्यान या संशोधनासाठी भारत सरकारकडून नुकतंच संकेत पाटील याला कॉपीराईट प्रमाणपत्रही मिळालंय. शेतकरी कुटुंबातील असलेला संकेत डेटा सायन्स इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षात शिकतोय. विशेष म्हणजे शैक्षणिक कर्ज घेऊन त्यानं शिक्षण पूर्ण करण्याचा मानस ठेवलाय.
नमस्कार, मी संकेत सर्जेराव पाटील. मी राहणार पालगावचा आहे. मी सध्या DY Patil college of इंजिनिअरिंगमध्ये BTech computer science engineering specialization data सायन्समध्ये शिकत आहे. मी आता एक नवीन रिसर्च केला, ज्यामध्ये आताचे जे डेटा सायंटिस्ट, अनालिस्ट किंवा इंजिनियर्स असतील त्यांना जे डेटा सेट वापरून किंवा मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एका वेळी वापरावे लागतात, त्यासाठी त्यांना कोडिंग वगैरे करावं लागतं, डेटा सेट अपलोड करून कोडिंग वगैरे करावं लागतं. त्यामध्ये एरर आला की एरर फाईंड करावा लागतो. तो प्रत्येक वेळी मल्टिपल प्लॅटफॉर्म यूज करणं अशक्य आहे आणि एरर आला की एरर फाइंड करणं आणि तो फिक्स करणं अशक्य आहे. त्यामुळे काय होतं, कंपनीची कॉस्ट वाढते, टाईम कन्झ्युमिंग होतं. मग तोच प्रॉब्लेम गृहीत धरून मी रिसर्च पेपर त्याच नावाने Sifra AI autonomous data scientist नावाने पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला कॉपीराईटसाठी, तेव्हा गव्हर्नमेंटचं कॉपीराईट सर्टिफिकेट पण माझ्यासाठी बनवून आलं. त्यानंतर मी तो ॲप जे आहे त्या ॲपचा लाईव्ह डेमो तो तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये डेटा सेट अपलोड करावा लागतो फर्स्ट. त्यानंतर पायथॉन, R, SQL ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये यूज करतात data set analysis visualization करण्यासाठी, त्यातली एक लँग्वेज चूज करावी लागते. त्यानंतर एक प्रॉम्प्ट टाकावा लागतो की तो डेटा सेट नेमका म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, त्यातनं व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचा आहे किंवा नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचं आहे. त्यानंतर काय होतं, सिफ्रा जेव्हा जनरेटेड कोड बटन क्लिक करतो, सिफ्रा काय करतं, code with real time output provide करतं आणि ते नंतर आपण PDFमध्ये किंवा जी प्रोग्रामिंग लँग्वेज आपण चूज करतो त्याच्या एक्सटेन्शनमध्ये डाउनलोड करून ते यूज करू शकतो.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. बीड तालुक्यातील पोखरी फाटा परिसरात छत्रपती शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांच्या प्रतिमेचे बॅनर लावण्यात आलेत. मात्र काही अज्ञात लोकांनी जाणून बुजून त्या बॅनरची विटंबना केली आहे. मराठा समाजाच्या श्रद्धास्थानांचा अपमान केल्यामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. या घटनेला तब्बल 8 दिवस उलटून गेले असले तरी अद्याप पोलिसांकडून कोणताही ठोस तपास लागलेला नाहीये. त्यामुळे संतप्त मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. आज पोखरी फाटा येथे मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान वाहनांची लांबच लांब रांगा लागली होती.
आज जो काही पोखरी या गावामध्ये अनुचित प्रकार घडला, सर्वप्रथम त्याचं एक बंजारा समाजाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. खरं तर महाराष्ट्रात आमचा प्रत्येक समाज गुणागोविंदाने राहतो, परंतु गेल्या काही दिवसात या 6 महिन्याच्या अगोदर एक घटना घडली होती. त्याच गावामध्ये हा दुसरा प्रकार होणं हा खूप दुर्दैवी प्रकार आहे. सर्वप्रथम पिंपळनेर पोलीस स्टेशनला मी एक सूचित करतो की साहेब, असल्या लोकांना तुम्ही कडक शासन करायला पाहिजे. वेळीच असले जर कडक शासन झालं तर दुसऱ्या गोष्टीला आळा बसतो, परंतु एक आपण दुःख जर लपविलं तर दुसरं दुःख मोठं होतं आणि त्या दुसऱ्या दुःखाचं पुन्हा तिसरं दुःख जर करायला गेलं तर खूप भयानक त्याचे प्रकार घडतात. वेळीच आपण योग्य ते पावलं उचलले तर या.
जालन्यात महसूल पथकावर वाळू माफियाने ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा प्रयत्न केलाय. अंबड येथील महसूल पथकाने तब्बल 40 किलोमीटर पाठलाग करून वाळूने भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेतलाय. अवैध गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी अंबड महसूल प्रशासनाने विशेष पथके तयार केली होती. याच मोहिमेदरम्यान हस्तपोखरी परिसरात तलाठी स्वप्नील खरात आणि किशोर गायकवाड यांनी कारवाई करताना त्यांना रस्त्यावर वाळूने भरलेला एक विना क्रमांक ट्रॅक्टर आढळलाय. यावेळी पथकानं ट्रॅक्टर चालकाकडे चौकशी केली असता त्याच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना किंवा रॉयल्टी पावती नव्हती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यवतमाळ येथे भोई समाज क्रांती दल महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं अकोला येथील भोई समाजाच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
दिनांक 7 तारखेला अकोला येथे भटक्याविमुक्त समाजातील एक भोई जातीची एक मुलगी 13 वर्षाची अल्पवयीन तरुणी हिच्या कुटुंबातील आईवडील गणपती विसर्जनासाठी बाहेर गेले असता तिला घरात एकटं पाहून तोहित समीर नामक एक मुस्लिम व्यक्तीने तिच्यावर बळजबरीने अत्याचार करून तिचं चीरहरण केलं आहे. त्या विरोधात आम्ही इथे उतरलो आहे. जिल्हाधिकारी साहेबांना, पोलीस अधीक्षक साहेबांना इथे निवेदन देऊन आमची मागणी आहे की त्या व्यक्तीला तात्काळ अटक करून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तेवढंच नव्हे तर कठोरात कठोर शिक्षा देऊन त्याला हे केलं पाहिजे की जेणेकरून भविष्यात अशा लोकांची हिंमत होणार नाही. आज आपल्या समाजाच्या याच्यावर झाली, उद्या दुसऱ्या समाजाच्या याच्यावर होईल. कुठंतरी ती मुलगी फक्त भोई समाजाची नसून ती आपली मुलगी आहे ही गृहीत धरून प्रत्येक समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात प्रत्येक ठिकाणावरून निषेध नोंदवा आणि आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा, ही सर्वांना विनंती.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात देवस्थान समितीच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. त्यामुळेच मंदिर स्वच्छतेच्या कामांना आता वेग आलाय. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या दिमाखात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. श्री अंबाबाई मंदिरावरील शिखरांची स्वच्छता पूर्ण झाली असून आता रंगरंगोटी करण्यास सुरुवात झाली आहे.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सव 2025 करिता सर्व आवश्यक तयारी सुरू आहे. मंदिराचं रंगरंगोटीचं काम लवकर सुरू केले, कारण उन्हाचा आपल्याला फायदा घ्यायचा होता. त्याचबरोबर आजपासून स्वच्छतेचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत सुरू होतंच. आजपासून मुंबईच्या संजय मेंटेनन्सची सेवा आजपासून सुरू झालेली आहे. त्याचबरोबर दर्शन मंडपच्या बाबतीत आपण जे आवश्यक नियोजन आहे ते करत आहोत. संपूर्ण दर्शन रांग कशी कव्हर राहील, कारण पावसाच्या शक्यता वर्तवण्यात आली असल्यामुळं आपण ते सगळी दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर भाविकांचं पिण्याचं पाणी असेल, आरोग्य असेल, याबाबत सर्व तयारी सुरू आहे. मणिकर्णिका कुंड, नगारखाना ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून मंदिरातली व्यवस्था नियमित करण्याविषयी तयारी सुरू आहे. देवीच्या सदरेवर म्हणजे गरुड मंडपातच पालखी बसावी यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत आणि तिथंच आपण ती व्यवस्था करण्याविषयी तयारी करत आहोत. त्याचबरोबर मंदिरातल्या आतल्या गाभाऱ्याची स्वच्छता नियमित परंपरेनं एकादशी दिवशी होईल आणि त्यावेळी मग दागिन्यांची स्वच्छता देखील होईल. मंदिरातल्या दानपेट्यांमध्ये पाणी जाऊन हे खराब होऊ नये म्हणून स्वच्छतेपूर्वीच आपण का 3 दिवस ह्या सर्व दानपेट्यांची मोजदाद करून या रिकामे करून आपण पूर्ववत लावलेले आहेत आणि आजपासून आतून स्वच्छतेचं काम हे सुरू होत आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी.
उठ बंजारा जागा हो, एसटी आरक्षणाचा धागा हो या घोषणांनी आज यवतमाळचा महानायक वसंतराव नाईक चौक दणाणून गेलाय. हैदराबाद गॅजेटच्या आधारावर मराठा समाजाला ओबीसी मध्ये सामावून घेण्याचा निर्णय झाल्यानंतर आता बंजारा समाज सुद्धा पेटून उठलाय. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी समाज असल्याची नोंद असल्यामुळे यवतमाळच्या बंजारा समाजाच्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलंय. हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर महाराष्ट्रातील गोर बंजाराला एसटी प्रवर्गात सामावून घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज गोरसेनेच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रभर राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाणच्या माध्यमातून आम्ही रास्ता हे निवेदन कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना, SDO साहेबांना देत आहे. त्याचं कारण असं आहे की हैदराबाद हे लागू करणार आहे किंवा लागू झालेलं आहे, हे फडणवीस साहेबांचं आश्वासन आहे. त्या म्हणण्यानुसार आमचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला ST कॅटेगरीमध्ये समाविष्ट करा आणि आमचे जे विद्यार्थी आहे, आमचे जे मुलं बाळं आहे त्यांना सुद्धा कुठेतरी ते शिक्षणापासून वंचित आहे. आमचे जे तांड्यातनी राहणारे लोक आहेत ते विकासापासून कोसो दूर आहे, त्यांचा सुद्धा विकास व्हावा. त्याकरता आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही प्रामाणिकरित्या निवेदनाद्वारे सांगतो की आमच्या समाजाला हैदराबाद गॅजेटच्या कायद्यानुसार ST कॅटेगरीमध्ये समाविष्ट करा, अन्यथा गोरसेनेच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन आम्ही छेडू आणि येणाऱ्या परिणामाचं जे काही परिणाम होणार, जे दुष्परिणाम होणार ते येथील मुख्यमंत्री किंवा येथील सरकारमध्ये बसलेले लोकांना.
हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाड्यातील कुणबी समाजाची नोंद आहे, मात्र तिथून पुढचा सर्टिफिकेट मिळवण्याचा प्रवास अवघड आणि जटिल आहे असं मत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी मांडलंय. पुणे पत्रकार संघात त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, त्यावेळी ते बोलत होते. सर्टिफिकेट मिळाले तरी कास्ट व्हॅलिडिटी मिळणं अवघड आहे, तसेच हे प्रकरण कोर्टात गेल्यावर टिकणार की नाही हे लवकरच समजेल असं प्रवीण गायकवाड यावेळी म्हणाले.
माझं मराठी शूद्र नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हे जे सगळे गॅझेट बद्दल आता जी चर्चा होती, मग ती हैदराबाद गॅझेट असेल, कोल्हापूर गॅझेट असेल, सातारा गॅझेट, प्रत्येक जिल्ह्याचं ब्रिटिश गॅझेट करत होतं. आणि त्या गॅझेटमध्ये तिथली सामाजिक, भौगोलिक सगळी जी परिस्थिती आहे, तिथं जे काय आहे त्याचा एक अभ्यास लिहिला जायचा. आणि 1881 ते 1931 च्या जनगणनेप्रमाणे, त्याच्या जनगणनेप्रमाणे त्या जिल्ह्यातील जातीय जी काही वर्गवारी आहे किंवा टक्केवारी आहे तिची फक्त नोंद आहे. आता हैदराबाद गॅझेटमुळे काय होणार आहे की बाबा मराठवाड्यामध्ये कुणबी समाज राहत होता असा त्यातनं पुरावा मिळतो. आता पुढचा जो काही प्रकार आहे तिथं बाबा या गावात इथं कुणबी राहत होते, आता त्या कुणबी समाजाच्या माणसाला जे काही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळसपर्यंतचा प्रवास जो आहे, म्हणजे आता आपण समजा एखादं गाव घेतलं, त्या गावामध्ये कुणबी होती अशी पूर्वीची नोंद सापडली, पण तिथून पुढचा जो प्रवास आहे सर्टिफिकेट मिळण्यापर्यंतचा, तर तो मला अवघड वाटतो. शिंदे समितीच्या नंतर हे निश्चित झालं की बाबा मराठवाड्यात कुणबी आहेत, परंतु आतापर्यंत व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची ही फक्त 5,500 लोकांची झालेली आणि 2-2.25 लाख नक्की माहित नाहीये, 2-2.25 लाख सर्टिफिकेट निघालेले आहेत काही पुरावे, तर ते थोडंसं अवघड आणि जटिल आहे मी तुम्हाला सांगतो.
सातारा शहरातील Yashwantrao Chavan institute of science कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही हुल्लडबाज युवकांचा दुचाकीवर हातात साप घेऊन ट्रिपल सीट फिरतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. विशेष म्हणजे या दरम्यान या परिसरात असणारे कॉलेज सुटल्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनींची मोठी गर्दी रस्त्यावर होती. यामुळे खोळसाटपणे संबंधित युवकांनी हातामध्ये जिवंत साप घेऊन कॉलेज आवारात फिरतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. संबंधित युवक कोण आहेत याचा तपास सध्या सातारा पोलीस करतायत. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबायची, तोपर्यंत पाहत रहा News Uncut.